सीना नदीला आठवड्यात दुसऱ्यांदा आलेल्या महापुरामुळे संगोबा येथील आदिनाथ महाराज मंदिरात 90 जण अडकले होते. यामध्ये महसूल प्रशासनाचे देखील काही अधिकारी व कर्मचारी होते. त्यांना काढण्यासाठी काल एक बोट आली होती. ती बोट घेऊन परतत असताना ती बोट अडकली. ही बोट कशी अडकली याचा थरारक व्हिडिओ सध्या कॅमेरामध्ये कैद झालेला आहे. हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहोत. आपण पाहिलं की ती बोट मंदिराच्या दिशेने गेली आणि पुन्हा तेथील लोकांना घेऊन आलेली आहे. ती बोट असाच ओवांडा घालून येत असताना आपण पाहिलं की ह्या बोट आलेली आहे आणि ही बोट एका पुलाच्या वरती जे कठडे असतात त्याच्यावरील असलेल्या अँगलला अडकली. पाणी उडलं आणि ती बोट अडकली. हे आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहोत. हे लाईव्ह दृश्य आहे. ती बोट अडकली. अडकल्यानंतर ती बोट काढण्याचा देखील खूप प्रयत्न झाला. मात्र ती बोट काढण्याचा प्रयत्न सुरू असतानाच त्यातील एक बाजू जी आहे ती पंक्चर झाली आणि त्यामध्ये असलेले 7 जण अडकले. या बोटीत राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष संतोष वारे हे देखील रस्ता दाखवण्यासाठी गेलेले होते. मात्र ते देखील त्या बोटीमध्ये अडकले. सुरुवातीला जेव्हा ही बोट घटनास्थळी आली तेव्हा या बोटीच्या इंजिन चालू होत नव्हतं, त्यामुळे 2 वेळेस इंजिन बदललं. पुन्हा त्यातील जे पहिलं इंजिन होतं तेच टाकून पुन्हा बोट रवाना झाली. मात्र जायच्या आधीच पहिल्यांदा ही बोट अडकली होती. त्यानंतर पुन्हा ही बोट पुढे गेली आणि तिथून लोकांना घेऊन परतत असताना पुन्हा अडकली. ही बोट काढण्याचा त्यातील नागरिक प्रयत्न करत होते, मात्र ते सर्व प्रयत्न यशस्वी झाले आणि पुन्हा त्यांना ट्रॅक्टरच्या माध्यमातून काढण्यात आलं. हा जे थरारक व्हिडिओ आहे ते आपण सध्या पाहत आहोत. या सीना नदीवरील कान्होळा आणि सीना या दोन्ही नद्याचा संगम होतो त्या ठिकाणचं हे दृश्य आहे. आदिनाथ महाराजांच्या मंदिराच्या शेजारील हे चित्र आहे. या ठिकाणी आपण पाहतोय की किती पाणी आलेलं होतं. दोन्हीही बाजूचं साधारणतः 600 ते 700 फुटापर्यंत क्षेत्र हे पाण्याखाली गेलेलं होतं. प्रचंड असं हे नुकसान आहे. नरोटी वस्तीला पूर्ण पाण्याने वेढा घातलेला आहे. पहिल्यांदाच हा एवढा मोठा पूर असल्याचं या भागातील नागरिक सांगत आहेत. तहसीलदार शिल्पा ठोकळे यांच्यासह संपूर्ण प्रशासन येथे लोकांना काढण्यासाठी तैनात आहे. मात्र ही बोटच अडकली आणि त्यामुळे पुन्हा मोठा दुर्घटना होती की काय अशी शक्यता होती. मात्र या लोकांना देखील सुरक्षितपणे बाहेर काढण्यात आलेलं आहे. मात्र ही बोट काढण्याचा अतोनात प्रयत्न करण्यात आले. साधारणतः 4 ते 4.5 मिनटं ही बोट काढण्यासाठी प्रयत्न सुरू होते, मात्र ती बोटच पंक्चर झाली.